लोकसभा निवडणुकीमध्ये दक्षिण मुंबईत राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं मदत करण्यास नकार दिल्यामुळे महायुतीला पराभव पत्करावा लागला होता. उर्दू भवनच्या विषयामुळे संघानं यामिनी जाधव यांच्या प्रचाराकडे पाठ फिरवली होती. आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मात्र महायुती कोणतीही रिस्क घेण्यास तयार नाहीये. त्या अनुषंगानं विधानसभेतही महायुतीला पुन्हा दक्षिण मुंबईत फटका बसणार का, अशा चर्चा आता या निमित्तानं रंगतायत. पाहूया.
शिवसेना नेते यशवंत जाधव यांनी आगरीपाडा येथे उर्दू भवन बांधण्याचा हट्ट केल्यामुळं राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं लोकसभा निवडणुकीत यामिनी जाधव यांना मदत केली नव्हती अशी चर्चा आहे. यानंतर भायखळ्यात बुरखा वाटप, कुलाबा येथे मशिदींच्या सौंदर्यीकरणासाठी दिलेला निधी आणि हिंदू फेरीवाल्यांवर केलेल्या कारवाईमुळं महायुती प्रतिसंघाच्या नाराजीत भरच पडलेली आहे. या सर्व मुद्द्यांवरून संघ आणि भाजपमध्ये झालेल्या बैठकीत संघाच्या ज्येष्ठ व्यक्तींनी भाजप नेत्यांची चांगलीच कानउघडणी केल्याचं कळतं आहे. इतकंच नाही तर विधानसभा निवडणुकीतही असहकार करण्याचा इशारा दिला आहे. त्यामुळं भाजप नेत्यांचेही चांगलेच धाबे दणाणल्याची माहिती सूत्रांकडनं मिळते आहे.
ख्रिश्चन समुदायातील काही चर्चच्या सौंदर्यीकरणासाठी सुद्धा भाजपच्याच पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केल्याची बाब समोर आली आणि याचाच राग मनात धरत संघाने आता भाजपच्या नेत्यांची कान उघडणी केलेली आहे. हिंदुत्वाचा अजेंडा रेटता येत नसेल तर किमान इतर धर्मियांचं लांगुल चालन तरी करू नका, असाही सल्ला संघाच्या नेत्यांनी दिलेला आहे. त्यामुळे भाजपच्या नेत्यांची आता चांगलीच दातखीळ बसली आहे.
दक्षिण मुंबईत भायखळा, मुंबादेवी, कुलाबा या तीन मतदारसंघात मुस्लिम, ख्रिश्चन तसंच इतर धर्मीय मतदारांचं प्राबल्य आहे. याच मतदारांसाठी भाजप किंबहुना महायुतीच्या स्थानिक नेत्यांकडून पायघड्या घालण्याचे प्रयत्न सुरू आहे. मात्र या मतांसाठी इतर हिंदू मतदारांना दुखावणं परवडणार नसल्याचं संघाचं मत आहे. त्यामुळं भाजपचे नेते पुन्हा दक्षिण मुंबईत हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आक्रमक होणार की मवाळ भूमिका घेणार यावर संघाची पुढची भूमिका स्पष्ट होईल. मात्र संघानं असहकार केल्यास दक्षिण मुंबईत महायुतीचं पुन्हा पानिपत होण्याची दाट शक्यता आहे. Chetan Nanavare, bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.